नाही ताप होत. नवऱ्याचा ताप आहे, सासऱ्याचा ताप आहे, सासूचा ताप आहे, पोरांचं स्वाक तुला कारलंय माग तुझ्या आई.
अहो, कोणाचंच नाही, मला तर सगळ्यात जास्त तुमचाच आहे.
हम्म?
तुमचाच ताप आहे मला लई.
आणि म्हणती लय ताप दिला या.
फराळाचं घातलं का भिजत?
होय का आई?
होय.
कशी म्हणती होय? होय आई? ए आई, काय करतीय?
फराळाचं पाणी ओतलं.
अगं शाबूचं पापड आहे ते की खारवड दी काय केलेलं ती.
त्याला तेल नाही की होता हे करायला.
हो.
गावात ना तेल, तेलच नाही काढून आला.
संपलं विचार.
देऊ का तुम्हाला जेवाय?
द्या की.
का चॉकलेट खाऊ?
चॉकलेट कोणी दिली तुला?
तुम्ही थोडं स्वतःच्या पैशाने आणली.
आणि तू काय म्हणली मला, तुमचा लय कार आहे.
पण तुमच्या पैशाने आणली का तुम्ही चॉकलेट?
तिकडं नाही आणली तिकडं.
का शाळेत दिली स्वतःच्या?
माझ्या खिशात मी आणली ना, काढून दिली ना.
पैसे दिलते का तुम्ही?
आता मागशील का?
असू दे, वडापाव होय.
अजून लय येते. हो, मुठ भरून दिली मग मॅडम.
होय.
हो नाही का?
असू दे, ठेवा.
काय ठेवा?
चॉकलेट खायला.
कोणाला?
स्वामिनीला.
स्वामीन थोडीच खाती. हा.
लाडू करू की आज नाही तर उद्या.
तुझाच लय कार आहे आमच्या मागे.
कशाचं करा, तुम्हीच लय ताप देता.
शाळेत लाडू द्यायला करायचं ते हे आणायचं ते गुळ, शेंगदाण, काजू, बदाम, तूप तर आहे. काय केलंय? भाजी काय केली आहे? स्वामिनी, घ्यायचं नाही. हा घे की, बॉल आहे बॉल. हा बॉल, टक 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 टक.
तुम्हाला म्हणलं ना.
टकडे त्या.
स्वामीला तसं बोला ना ह्याचा.
तू जेवाय वाढ ग, तू बाकीचं काय बोल नको मला. सत्य लय बोलाय, नुसता बोलता पुपुट आहे तू. आणि म्हणते तुमचा लय कार आहे.
हाय.
कुशाल म्हणती या. अग तुलाच कार आहे, तुला सासऱ्याचं नाही, सासूचं नाही, पोरांचं नाही, नवऱ्याचंच लांबच राहिलं.
नवराच लय ताप देतो.
हा, आणि काय झाली कारभारीन तू माझी लाडाची. होय काय आई? तू कुशाल म्हणती तुझी कारभारीन म्हणती, म्हणजे आई तर किती भारी बोलती.
नवरा नवरा ताप देतो या आणि उठायचं बघ 9 वाजता आणि नवरा ताप देतो या. काय ताप दिला तिने?
आणि उठायचं 9 वाजता, झोपाय वाजता ते 12 रात्रीचं. आणखीन तुमचं पोरगी सांभाळा रात्रीची उठून, ती नाही म्हणत.
पोराला म्हणताय तुम्ही ताप देताय.
ती नाही तुम्हाला दिसत रात्रीचं काम केलेलं.
नाही, ह्या गोष्टीला मी ते सहमत आहे बरं का. रात्री 12-12 वाजता झोपायला आम्हाला.
रात्रीची पोरगी जागा होते आणखीन मला.
इतक्या उशीर का कसं?
ह्या गोष्टीला मी सहमत आहे.
रात्री जरा आम्ही दोघंच जागलो.
कोण?
कोण?
अगं तिथनी पुढं ती लसूण केला तिथं जाऊन आणखीन.
सगळा लसूण नीट केला मी, राहिला सकाळ आणखीन केला उठून.
आईला या अवघडच आहे लागा तुझं. हीच 11 वाजले आपल्याला.
सांडल.
आपल्याला 11 वाजली या. मी तिथं जाऊन तिथं आणखी तिला म्हणलं लसूण एवढा करू.
लसूण नीट केला तर सकाळ उठल्यावर ना तुम्हाला वाटलं असेल घरात झोपली या.
कसं आहे माहितीये का?
तू 7 वाजता उठलेली तेव्हापासून लसूण आतमध्ये नीट
नाही. पण तुला तुला तू आमचा तुला का नाही खरंच तो सांगतो, कार आहे कार आहे म्हणती, पण ते कार.
माझा नवरा झोपला उठला तेवढं कळतंय, पण बाकीचं म्हणते ती का हे केलं ते केलं, ते कसं दिसतं ना.
आता बघा बा सासू ना दोघीच.
कालवण बी केलं एवढं.
तू जरा बदला ना.
हा?
नाही नाही, तुझ्याबद्दल बोलायला लागली, तू जरा बदल.
अगं तसं नाही म्हणायचं.
हा.
कालवण काय एवढं कमी केलं या? दुपारी करायचंय का?
हरभरा की भाजी मला.
हे काय?
तुला कशाची भाजी?
भाजी कांद्याची पात.
कांद्याची पात आहे.
मला वाटलं हरभराची भाजी. आईला जेवायचं नाही होय?
खायचा आहे उपवास.
व्हायचं उपास आहेच. आज कुमार आहे होय?
गुरुवार.
होय. नग ले देऊ नाही, नग देऊ, हातात देऊ नको, ती माझ्याकडेच येणार तिला.
आली. सकाळी मी मसाला करून तिथनं घरात येत नाही पण पोरगी पळतच सुटली. त्यांनी घेतला दरवाजा लावून बाहेर.
इकडे ये बाळा. भाजी करूस तर खेळली का नाही पुरकी बाहेर?
कधी?
गेली बाहेर
तीन वेळा बाहेर नेली, तीन वेळा आता आणली.
आता मग अशी होय.
सकाळी.
मग तेव्हा भांडी झाली की घासून तेवढ्या वेळात.
गेली बाहेर.
मग तवाच.
आता उठली सकाळी पहिल्यांदा लसूण सोलला, परत उठली चहा केला, भांडी घासली.
तो आम्हाला कराय खरंच सांगतो, ज्या वाढ म्हणलं तर वाढत नाही तो का ताट <laughs> ताट बघा,
आणि मग आता धुणं धुतलं पुरीच. ताट आणलीच नाही ती भांडी पुरी. असं नाही, जेवायचं.
लय मोठं ताट दिलं. भात केलाय का?
नाही भात.
नाही तर कसं आहे, मला लय जण बोलती ती.
संध्याकाळी भात असतो का सकाळचा भात असतोय का शेर आहे आपल्या इथं?
अगं bye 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 bye.
आय बघा अशी खडसून बोलती माग.
संध्याकाळचा भात करते ती. संध्याकाळी रोजच असतो भात.
याचा तर तुम्हाला तू ही करायला लागली का?
पण अहो त्यांना भात आवडत नाही, पांढरा भात संध्याकाळ केला.
म्हणूनच म्हणते.
स्वामी चल.
त्यांना लागतो, एकाला लागतो मसाला भात आणि एकाला लागतो पांढरा भात.
संध्याकाळी लागतो त्यांना. बापाला लागतो भात पांढरा बापाला.
कुणाचा बाप?
तुझा.
बापाला बापाला.
आणि तुझं कारभार नाही होई?
माझा की कर.
बाप म्हणती आजी, आजी बाप म्हणती.
या जेवायला स्वामीनी.
त्यांना पांढरा लागतो, तुला फोडणीचा लागतो, ती बी तिखट जमत नाही.
नाही, तुझं लय तिखट होतं, मला तुझं तिखट दिसा नको.
इकडे बाळा,
अयो अयो काय पाहिजे?
इकडे जेवण.
अयो काय पाहिजे?
तांबे
मोबाईल पाहिजे.
उगाच राहिलं का नाही कट करून ये.
आ.
मागं घालायचे तिला.
<laughs> कसं आहे? आ काय मोबाईल पाहिजे? मोबाईल ओढती ये जेवायला स्वामीनी, जेवायचं की तुला?
काय का?
मग मी बसली जेवायला. अगं, आईचं फराळाचं बिरायचं करावं, मग जेवायचं संगटी.
नाही आहे, शेंगा सोलते.
आईला ठेवायचं माग.
शेंगा सोलायचे सोलायचे.
हा,
शेंगा सोलायचे.
आईने केला स्वयंपाक, तो खाल्ला.
पहिलाच मला कडू लागला, कशामुळे काय नाही.
काय म्हणून?
सकाळचा स्वयंपाक आई आणि संध्याकाळ स्वयंपाक कर बरे.
कडू कस काय?
कसं काय? आ, हा. आणि दोन पोरं आम्हाला सांभाळायला लागते तेव्हा कान धरला माझा.
कडवट लागते काय भाजी?
आता काय करणार? राव पुढचे जाऊ.
कुठं लागते?
आज आहे जेवायला.
हा.
म्हणते ती की दाबून खा मटण,
होय, लागलं.
हा
पण दाबा इकडं कमळाचं बटन.
पहिला घास लागला.
कसं काय?
होय.
आता लागतोय का?
कुठं बी खा मटण.
तू ना प्रचाराला गेली?
कमराला बांधा बटन हं?
प्रचार नाही गेली तू? तो बोलावलं नाही काय? हा, तू ना प्रचाराला गेली?
नाही मला
आता आलं की लाडक्या बहिणीचं पैसे, आता कशाला टेन्शन घेते या?
कुठं आले तर?
दिलं की फॉर्म भरून परत मी आता जाऊन शाळेत.
नाही. आले तर मग बरं झालं मग.
दोन दिवसात 2 दिवसात तुम्हाला 4,500 4,500 रुपये अकाउंटला लगेचच.
लाडक्या बहिणीचं पैसे आले की लगेच मत द्यायचं. लाडक्या भावाला लगेच मत द्यायचं.
लका.
पैसे आले की.
नाही आल्या.
नाही द्यायचंच नाही.
विकली विकली बरं का, पैशाला विकली.
मग
अवघड आहे. मी नाही बा, माझं मनातलं मत माझं आहे, मी नाही. माझा हुकमी काय, माझं मत मत मी करणार, तुम्ही कोणाला तिकडं करा.
काय?
तुम्हाला पैसे तर म्हणून तुम्ही भावाला मतदान करताय होई. हा, लाडक्या भावाला कोण देतोय तेव्हा?
काय?
आम्ही लाडका भाव आहे तेव्हा होई. हा.
जेवा.
येऊ.
पॅकिंग करू लवकर जा फलटणला, मुदळ उपटायचं परत कांद्याचं.
बघा, लागलं का नाही काम? लाडका भाव गेला आणि सगळंच गेलं.
ए ए ए ए, तिला दे, तिला दे, तिला दे.
या जेवण करायला, चमचमीत खायला.
मुदळ उपटायचं होय.
मग काय तर.
काय खुरपायचं तर कधी व्हायचं माझं तर. म्हणलं जावं मग कसली?
तुझी ती भाजी, तू ती भाजी कधी करणार आहे तू? ती मागची.
कुठे मागची भाजी?
ते काय ताटात आहे.
कुठे?
भाजी नाही ती.
मग?
कोथिंबीर.
मग कोथिंबीर ती सिरियल टाकायचं, देठ राहिलेली.
टाकायची.
स्वामीनी, पप्पाला भाकरी दे, पप्पाला भाकरी दे इथली.
काय लागा?
भाकरी घे. हो की भाकरी.
होक होक, आता काय खरं नाही.
चल चल बाहेर बाहेर चल आपण.
आता हे काय जेवण देत नाही, जा की तिला घेऊन लागा तू, आम्हाला जेवण तर देत जा लागा.
चल आपली बाई.
हा, पोरं बी घ्यायला तू नको होई.
पोरं घ्यायची, पोरं पोरं घ्यायची, पोरं बांधायची खांबाला, कुत्री घ्यायची काकाला लग्नाला जाय.
आणि तू काय असती या? एखादं आईचं आईचं फराज होऊन द्यायचं आणि मग आई संग जेवायचं का गाड्या संग जेवायचं तुला?
त्या उशिरा जेवते तुमच्या बरोबर.
हा,
नवऱ्याबरोबर जेवल्या दोन घास जास्त जातो ते.
माझ्या बहिणी भावांना जेवाय बोलव का नुसती एकटीच हाण दाबून?
बहिणी भाऊ यायचं टाइम येणारच आहे ते जेवाय.
हा,
येणार आहेत जेवायला ते.
कोण?
बोलावले या बनी भावंड यूट्यूब चॅनलवर सगळी. त्यांना करायचं दिवशी बोकड.
यूट्यूब चॅनलवाली नाही, माझी फॅमिली.
सबस्क्राईब हां, बोकाडच कापायचं.
नाही, मायकर ती माझी दे बाबा फॅमिलीमध्ये.
त्यांना शाकाहारी करायचं.
काय बोलती?
दोन्ही बी करायचं, ज्यांना जे आवडेल ते करायचं.
आणि आपल्या गावात आपलं सबस्क्राईब लागलं तर कसं काय ग? आता हळूहळू बाहेर निघायला लागलं तर या कसं काय?
हं?
हा,
आपला मसाला गावात जायला लागला, सगळंच गावात जायला लागले. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता, सर्व सामान आपल्याकडे उपलब्ध आहे.
होय.
कॉल करा.
आवश्यक भेट द्या.
कॉल कुठला करायचा? कुठल्या नंबरवर कॉल करायचा?
9284573543.
मला वाटलं तुझा नंबर देते.
7038841646.
नाही नाही, हिचा नंबर घेऊ नका, हिचा नंबर घेऊ नका, सगळा खेळ होईल उलटा.
हा?
नाही नाही, नंबर घेऊ नको, नंबर ती खोडून टाका रजिस्टरवरून. 9284573543 याच नंबरला तुम्ही फोन करायचा. जास्तीत जास्त कॉल करा.
पैसे फक्त माझ्या अकाउंटला टाकायचं, माझा स्कॅनर दिला जाईल. कॉल कुठल्याही मेंबरला करा, स्कॅनर माझाच येईल. माझं नाव आलं तरच पैसे सेंड करायचं, नाही तर पैसे सेंड करायचे नाहीत.
तुम्ही लगा इकडे लाडक्या बहिणीचं पैसे घ्या, भावाचं, माझ्या बहिणीचं बी तुम्ही पैसे घ्या.
मग
मला काय मोकळं करता का?
तुम्हाला कशाला मोकळं करा?
हा आहे का ना तुझा माझ्या माग कर.
जेव्हा जेव्हा माझं निम्मं जेवण झालं.
आता तू चाललंय बोलणं, बोलवाना जेवायला माझ्या बहिणी भावांना.
बोलावलं, या सर्वांनी जेवायला, आवर्जून या. तुम्हाला जे आवडेल ते बनवून दिलं जाईल जेवायला.
अयो, काय काय बनवणार तू?
त्यांना काय आवडतं ती तर तुम्ही सांगा. बेसन, भाकरी, धपाटी.
काय लागा साधं सिंपल बनवती वेळ लागा माझ्या बाना बहिणीला लागा.
चपाती. सांगायचं अजून पुढे मी सांगते. पनीरची भाजी कुणाला, श्रीखंड चपाती कुणाला, परत ना मटन, चिकन, बिर्याणी, तुम्ही म्हणाल ते देणार बनवून.
पैसे घ्यायच नाहीत.
हम्म.
नाही तर मग काय खरं नाही तुझं.
आवर्जून जेवायला यायचं.
सांडग्याची भाजी आहे आपल्याकडं.
हं.
नाही ते म्हणतात काय दादा हॉटेल चालू केलंय काय? हॉटेल नाही आपलं, प्रेमाने हो, प्रेमाने आपलं, आपल्याला आपल्या माणसाला द्यायचं नाही तर कोणाला द्यायचं?
घरीच.
तुम्ही आपली माणसं आहे. हा.
जेवा आई खवळून आणखी.
आहे खवायची होय मला.
काय?
खवायची होय.
कशाला?
खवायची का मला?
कशाला खाऊ?
हा.
कशाला?
नाही म्हणते, कशाला खवळायचं आहे म्हणते.
उरकलं ना जेवण लवकर, पुरीला घे लावली काय करते, पाया पडते का?
बा असून द्या, ह्या गोष्टीला ह्या व्हिडिओच थांबवतो. या सगळेजण जेवण करायला. बाय.
परत आणखी नंतरचा व्हिडिओ येईल, ती पण बघत जावा. रोजचा व्हिडिओ बघत जावा, नवीन नवीन तुम्हाला आमच्या फॅमिलीचं बघायला भेटेल.